हॅलो, चला आवाज येतोय? जॉईन व्हा बरं पटापट.
बाकीचे आलेले आहेत. तर बघा, आता आपण बघणार आहे, आताच आपलं एक लेक्चर संपलं, ठीक आहे, टेन्शन घेऊ नका. सर्व लेक्चर आपण काय करणार आहेत, आपल्या युट्यूबला अपलोड होतील. मराठी असो, गणित असो, सर्व डिटेल मध्ये अपलोड करूया. ठीक आहे, होईल होईल, काय टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, सगळ्यांचं होईल बरं, सगळे लागतात, कोणीच राहत नाही, ताण घेऊ नका, बरोबर. मी इथे शिकवत राहतो, तुम्ही लागत राहा, बिलकुल ताण घेऊ नका. चलो, तर बघा काय बघायचं. ठीक आहे, आज आपण बघणार आहे तो म्हणजे कोणता पेपर आहे, तर जालना पोलीस जालना पोलीस भरतीचा जो काही पेपर आहे त्या पेपरला आपल्याला काय करायचं आहे, मराठी व्याकरणची डिटेल मध्ये माहिती घ्यायची आहे. ठीक आहे, बघा खूप या पेपरमध्ये जवळजवळ किती प्रश्न विचारले, जवळजवळ तीस प्रश्न विचारलेले आहेत. मराठी व्याकरणावर किती प्रश्न विचारले, तीस प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, आता मराठी व्याकरण आहे तेवढं थोडंफार बोलावं लागते बा, बरोबर आहे. नाही बोललं तर तुला बोर होईल, बरोबर आहे. मग तू मैत्रिणीशी बोलत राहशील, आलं लक्षात? तुला लेक्चर बोर झालं तर तू मैत्रिणीशी बोलशील, मग अवघड आहे, तुला रिझल्ट येणार नाही. मग त्यासाठी मला डान्स बिन्स करावं लागते, कॉमेडी करावं लागते, जेणेकरून तुला बरं वाटावं, एवढीच इच्छा आहे, बाकी काहीच नाही. तू नोकरीला लागावं, बाकी काहीच नाही. ठीक आहे सर. तर आहे बघा, हा पेपर मस्त पेपर आहे, गणिताचे चांगले चांगले प्रश्न याने टाकलेले आहे. ठीक आहे, जालना पोलीस पोलीस दोन हजार चोवीस. ठीक आहे, जालना पोलीस दोन हजार चोवीस मध्ये झालेला हा पेपर आहे, आताचा अपडेटेड आहे. ठीक आहे, टेन्शन घेऊ नका. यानंतर जे जे मुंबईला आहेत, मुंबईला आपण याचं परत मॅरेथॉन घेऊ. ठीक आहे, परत एकदा आठ आठ तासाचं एक एक मॅरेथॉन लावून देऊ, गणित आणि मराठी व्याकरण. याचं गणित झालं नाही, याचं गणित उद्या आपण दुपारी बारा वाजता घेऊया आणि तीन वाजता परत एक अमरावतीचा जो ग्रामीणचा पेपर आहे तो पण घेऊया. ठीक आहे, आता तो आज घेणार होतो मी, पण त्याचं पेपरच बरोबर आला नाही, ते टायपिंग करावं लागते तेवढंच. चालेल, तर करायची सुरुवात एकदा म्हणा येस नो काय तरी असेल बा तुमचं. तर आहे मराठी व्याकरण. काय म्हणते बघा, मराठी भाषेतील आकारांता पूर्व पूर्वीचे इकार व उकार असतात. काय प्रश्न कशावर विचारला?
नियमांवर. कशावर विचारला? नियमांवर. तू अभ्यास कसला केला? वर्णमाला, बरोबर, संधी जे जिंदगीमध्ये जमली नाही तुला. त्यानंतर तू कसला शब्दाच्या जाती आठ का पाच तुलाच माहित नाही, बरोबर आहे. क्रियापद, बरोबर आहे. अजून काय? प्रयोग, समास, प्रयोग आणि समासावर तुझी जिंदगी गेली. ठीक आहे. तर तुला प्रश्न कशावर विचारला? नियमांवर विचारला. घे आता कार्यक्रम केला तुझा, बरोबर आहे. असं असते कार्यक्रम. ठीक आहे. काय म्हणलं त्यांनी पाय, त्याचं म्हणणं काय आहे? काहीतरी म्हणणं असेल वा त्याचं. मराठी शब्दातील अकारांत पूर्वीचे, बघा अ अ अ अ कारांत, अकारा, बघा याच्यावर अनुस्वार येत नाही, हे जोड अक्षर म्हणून लिहिले जाते. अकारांत, अकारांत पूर्वी, बरोबर आहे. अकारांत पूर्वी इकार आणि उकार, काय म्हणलं? इकार आणि उकार. आता इकार बी समजला पाहिजे, उकार बी समजला पाहिजे. ई म्हणजे इलांटी, ई म्हणजे विलांटी आणि उ म्हणजे उकार, बरोबर आहे. तुला समजलं पाहिजे इलांटी काय काय असते. ई, आ, उ असं नाही करायचं, बरोबर आहे. ही ऱ्हस्व ही, ही दीर्घ ई, बरोबर. उकार म्हणजे काय? हा उ, हा उ, बरोबर. डोक्यात असते ती नाही. हा ऱ्हस्व उ, हा दीर्घ उ, हा ऱ्हस्व ई, हा दीर्घ ई, बरोबर आहे. त्याचं म्हणजे आकारांत पूर्वीचे जे इकार आणि उकार असतात ते कोणते असतात? तर ते दीर्घ असतात. कसे असतात ते? दीर्घ असतात, दीर्घ असतात. पर्याय क्रमांक दोन काय असतात? दीर्घ असतात. हा, ठीक आहे. काय म्हणलं बघा, अकारांत. आता तू म्हणशील कसं काय बरं, तू कसं काय डायरेक्ट म्हणलास, काहीतरी प्रूफ दे मला, बरोबर आहे. तुला प्रूफ शिवाय जमत नाही. मग आपण एक शब्द घेतला, कसा घेतला? जशी तुझ्या आयुष्यात ती गेल्यामुळे काय आली? गरिबी आली, बरोबर आहे. जसं बघ गरिबी, गरीब, बरोबर आहे. तू काय झाला ती आयुष्यातून गेल्याने गरीब झाला. काय झाला? गरीब झाला. तसा तू लय हरीब आहेस, पण तू गरीब झाला. ग ची फोड केली, बघ काय ग, इकडे बघ ग, ग, बरोबर आहे. अकारांत, अकारांत. आता नंतर आला पूर्वी म्हणजे कसं? पूर्वी म्हणजे आधी का नंतर? पूर्वी म्हणजे काय? पूर्वी म्हणजे काय? पूर्वी म्हणजे काय? पुढं. तुला वाटते आधी, आधी नसते ते. आलं लक्षात? बघ हा काय आला? दीर्घ आला. इकारांत आणि उकारांत, इकारांत आणि उकारांत, इकारांत आणि उकारांत काय असते? दीर्घ असते. इकारांत आणि उकारांत, मग हे काय आहे? इकारांत, ई इकारांत आणि उकारांत काय असते? दीर्घ असते. काय असते? दीर्घ असते. जशी तू लग्न झाल्यावर तुझ्या आयुष्यात काय, तुझ्या आईच्या आयुष्यात काय येणार आहे? एक प्रेमळ सून येणार आहे, बरोबर आहे. हा, ती असते पाय सून. काय झाली? सून, सून. काय झाली? सून, बरोबर आहे. सून झाली.
अरे बा, आता इथे चार ऑप्शन काहीच नाही ना बा. इथं उकारांत आहे, अनुस्वार काय असते, अनुस्वार कधी दिला जाते सांग बरं मला. आता ऱ्हस्व स्वर कधी असते बरं? ऱ्हस्व स्वर काय असते? हे ऱ्हस्व स्वर आहे, हे ऱ्हस्व स्वर आहे, हे ऱ्हस्व स्वर आहे, त्याचा काहीच नियम नाही. आलं का लक्षात? तिकडे काहीच नाही. चारी चारी बी सांगतो, ताण घेऊ नको. चल पुढे जाऊ. पुढचं बघ, परत नियमांवर शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द, बरोबर आहे, लयदा विचारलेला आहे, लयदा शुद्ध शब्द, बरोबर आहे. कोणता? तुझ्या आयुष्यात खडतर आहे ती म्हणजे परीक्षा. काय आहे? परीक्षा. परीक्षा हे काय आहे? शुद्ध शब्द. हा शुद्ध शब्द. पुढचा भाग, हा उंटाचा टिंबटिंब असतो म्हणे, उंटाचा काय असते? हा चारी पर्याय सांगतो, ताण घेऊ नको. पाय इकडे, उंटाचा काय असतो? पाठ केला असेल. उंटाचा काय असतो? उंट, बरोबर आहे, ज्याची मान अशी असते, बरोबर आहे, कशी असते? अशी असते, तो असतो उंट, बरोबर आहे. हा उंटाचा काय असते? तांडा असते की ताफा असते? उंटाचा काय असते? तांडा असते की ताफा असते? काय असते? झुंबड असते. पाय ही कीर्ती. अरे उंटाची झुंबड असते. अरे काय येडे येत रे तुम्ही? अबे झुंबड कशाची? दोन उत्तर द्यायले तुम्ही, काय येड्यागत करायले रे बा? अबे उंटांची झुंबड असते का बे? अरे हो, उंटाचा तांडा असतो, तांडा. अवघड आहे बा. अरे उंटाचा तांडा, ए बांडा इकडे बघ, उंटाचा काय असतो? तांडा असतो. उंटाचा काय असतो? तांडा असतो. पुढे काय? प्रवासी कोण असतात? प्रवासी, बरोबर आहे, प्रवासी, प्रवासी घ्या किंवा प्रवासी घ्या, प्रवासी किंवा उतारू, बरोबर आहे, उतारू. प्रवासी किंवा उतारू यांची काय असते? झुंबड असते, झुंबड माहिती की तुला? बरोबर आहे. आमच्या मुंबईला मुंबईची ट्रेन असते, बरोबर आहे, त्याच्यामध्ये चढायला नुसती झुंबड होते. ते कोण असतात? ते प्रवासी असतात. प्रवाशांची काय असते? झुंबड असते. मग आठवायची मुंबई ट्रेन, हा हा मुंबई ट्रेन, चलो मुंबई. हा आमच्याकडे लय मजा असते. पाय हे पार्क आपण ग्राउंड कडून आलो का मुंबईच्या ट्रेन मध्ये घुसायचं, हा हा अख्ख्या अंगाची मालिश होते रे भाऊ, जबरदस्त. मग प्रवासी आणि उतारू, बरोबर आहे, प्रवाशांची आणि उतारूंची काय असते? झुंबड असते, झुंबड. प्रवाशांची आणि उतारूंची काय असते? झुंबड असते. तू झुंबड म्हणायला, याचं उत्तर काय माहितीये की? याचं उत्तर आहे तांडा, तांडा. उंटाचा काय असतो? तांडा असतो. घेवा. पुढे अजून काय राहिला? ताफा आणि कलप. काय राहिला? ताफा आणि कलप. विमानांचा काय असतो? ताफा असतो. विमानांचा, विमानांचा काय असतो? ताफा असतो, ताफा.
राहिला काय? कळप. कळप कशाचा असते? कळप कशाचा असते? मेंढ्यांचा असते. कशाचा असते रे बा? मेंढ्यांचा काय असते? कळप असते. मेंढ्यांचा, मेंढ्यांचा काय असतो? कलप असतो. मेंढ्यांचा काय असतो? कलप असतो. ठीक आहे. हो, लक्षात. उंटांचा काय असतो? तांडा असतो. उंटांचा तांडा असतो. प्रवासी उतारांची झुंबड असते. विमानांचा ताफा असतो. मेंढ्यांचा काय असतो? कलप असतो. क्लिअर? जायचं पुढे. चल पुढचा प्रश्न काय? वासरात लंगडी गाय शहाणी या म्हणीचा अर्थ काय? वासरात म्हणजे लंगडी गाय शहाणी, बरोबर आहे? काय? मूर्ख माणसात जास्त ज्ञान असणारा श्रेष्ठ असतो. मूर्ख माणसात अल्प ज्ञान असणारा श्रेष्ठ असतो. कुत्र्याचे शेपूट वाकडं ते वाकडच. मी म्हणतो लोकांना, मी म्हणतो लोकांना काय असेल? वासरात लंगडी गाय शहाणी. पहिले याचा अर्थ आपल्याला माहिती पाहिजे. वासरात लंगडी गाय शहाणी म्हणजे काय? वासरात लंगडी गाय शहाणी म्हणजे काय? म्हणजे काय होते की मूर्खांना अल्पज्ञान असणारा काय असतो? श्रेष्ठ असतो. याचा अर्थ काय होतो बघा, मूर्ख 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 माणसात माणसात अल्प ज्ञान असणारा अल्प ज्ञान असणारा असणारा श्रेष्ठ असतो. कसा असतो? श्रेष्ठ असतो. आता भरपूर जणांना वाटेल हेच उत्तर आहे का? अरे नाही रे येड्या, ते पाय दोन उत्तर दिलं, काय करा? अरे तुला विचारलं काय? बघा, वासरात लंगडी गाय शहाणी या म्हणीचा अर्थ काय? दोन मिनिटं, दोन मिनिटं वेळ द्या फक्त.
बघा आता काही जण देतात मूर्ख माणसाला जास्त ज्ञान असणारा श्रेष्ठ ठरतो. बघा आता याचं जे उत्तर दिलं होतं, आपल्या जे पेपर होता त्याचं उत्तर काय दिलं होतं माहिती का त्यांनी? याचं उत्तर पडलं तर तुम्ही चेक करा, आता बरोबर आहे का काय माहित नाही. याचं उत्तर दिलं होतं पर्याय क्रमांक तीन. काय दिला होता? पर्याय क्रमांक तीन. जर याचा पर्याय क्रमांक तीन उत्तर दिला असेल तर प्रश्न कसा पाहिजे होता? वासरात लंगडी गाय शहाणी या अर्थाची म्हण कोणती? काय म्हणलं? या अर्थाची म्हण कोणती? काय म्हणायला पाहिजे होतं? या अर्थाची म्हण कोणती? त्यांनी काय विचारलं? या म्हणीचा अर्थ काय? या म्हणीचा अर्थ काय? तर या म्हणीचा अर्थ असतो मूर्ख माणसांना अल्पज्ञान असणारा श्रेष्ठ असतो. वासरात लंगडी गाय शहाणी याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ होतो पर्याय क्रमांक दोन होतो. काय होतो? पर्याय क्रमांक दोन होतो. पण याचं उत्तर त्यांनी असं दिलं होतं, असं म्हणजे जेव्हा ते जे बुक मी जे बुक घेतले त्याच्यामध्ये त्यांनी उत्तर दिले तीन. आता तीन उत्तर कधी होतो? याच अर्थाची म्हण पाहिजे. काय? याच अर्थाची म्हण पाहिजे. मग बघा कुत्र्याचे शेपूट वाकडं ते वाकडं याचा अर्थ काय होतो? बघा कुत्र्याचे शेपूट शेपूट वाकडं ते वाकडच, वाकडच, बरोबर आहे. हा, याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ काय होतो? कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडच म्हणजे मूळचा स्वभाव काय होत नाही, बदलत नाही. काय? मूळचा स्वभाव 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 बदलत नाही, बदलत नाही, मूळचा स्वभाव बदलत नाही. ठीक आहे, याचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक दोन असणार आहे. काय असणार आहे? दोन असणार आहे. ठीक आहे, बघा मूर्ख माणसात अल्पज्ञान असणारा श्रेष्ठ असतो, बरोबर आहे. आता कुत्र्याचे शेपूट वाकडं ते वाकडं असं उत्तर येईल का? आता त्याचा अर्थ काय होतो? मूळचा स्वभाव बदलत नाही. याचा अर्थ काय होतो? मूर्खात अल्पज्ञान असणारा श्रेष्ठ होत नाही. बघा मूर्ख माणसात जास्त ज्ञान असणारा श्रेष्ठ असतो की मूर्ख माणसात अल्पज्ञान असणारा श्रेष्ठ असतो? मूर्ख माणसामध्ये ज्याला कमी नॉलेज असते, बरोबर आहे, तो काय होतोय? श्रेष्ठ होतोय. ज्याला जास्त नॉलेज असतो तो मूर्खांच्यात बसेल का? बसणार नाही. आलं लक्षात? क्वेश्चन पूर्ण होतील, ताण घेऊ नको. दोन उत्तर बरोबर आहे. चला आता तुम्ही म्हणे याचं उत्तर हे तर ते मी दाखवतो तुला. काय? विरुद्ध शब्दात खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. विरुद्ध शब्दात खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. आता मूर्ख आता बघा विरुद्धार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आपल्याला माहिती पाहिजे. बघा सबल दुर्बल विरुद्धार्थी शब्द आहे. घर सदन, घर सदन बघा देव दानव विरुद्धार्थी शब्द आहे. खेद हर्ष विरुद्धार्थी आहे. पण चुकीची जोडी ओळखा तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? घर, घर सदन, घर सदन, घर सदन हे काय आहे? समानार्थी शब्द आहे. हा काय आहे? हा समानार्थी शब्द आहे. समानार्थी, समानार्थी शब्द आहे. काय आहे? समानार्थी. घर सदन हा काय आहे? समानार्थी शब्द. मग याचे काय काय समानार्थी शब्द येतात बघा. जर आपण घेतला घर, बरोबर घेतला घर, याचे समानार्थी शब्द काय काय आहे सांगा बरं एकदा कमेंट मध्ये प्रत्येकाने लिहा. घर याचे समानार्थी शब्द काय काय आहेत? घर याचे समानार्थी शब्द काय आहेत? भवन सदन गृह. काय? भवन सदन गृह. काय काय? भवन सदन गृह लिहा. काय? भवन, भवन सदन, सदन गृह, भवन सदन गृह, भवन सदन गृह, भवन सदन गृह, निवास धाम, भवन सदन गृह, निवास धाम गेह, निवास धाम गेह, निवास धाम गेह, निवास धाम गेह. काय? भवन सदन गृह, निवास धाम गेह, भवन सदन गृह, निवास धाम गेह, भवन सदन गृह, निवास धाम गेह, निकेतन आलय. काय? निकेतन आलय. काय म्हणलं? निकेतन, निकेतन आलय, आलय. हे सर्व काय झालं? घर या शब्दाचे काय झालेले आहेत? समानार्थी शब्द झालेले आहेत. आपल्याला चुकीची जोडी ओळखली ही देवदानव विरुद्धार्थी, हे खेदहर्ष विरुद्धार्थी, सबल दुर्बल विरुद्धार्थी. पण घर सदन, घर सदन हे काय आहे? समानार्थी शब्द आहे. मग घराचे समानार्थी शब्द भवन सदन गृह, भवन सदन गृह, निवास धाम गेह, निकेतन आलय, निकेतन आलय. ठीक आहे, इथले इथं पाठ करा. समजलं? पुढे सर, पुढचा बघा, भारूडचे रचनाकार कोण? भारूडचे रचनाकार कोण सांगा बरं. भारूडचे रचनाकार कोण सांगा. सिंपल प्रश्न आहे. भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? पटापट पाठ असेल तुमचं.
हे म्हणते संत एकनाथ. वा रे वा, सुनील सुनील मोरे, अवघड आहे दादा तुझं. काय म्हणलं? अवघड आहे भाऊ तुझं. तू जर भारूड कोणी रोड केला जर संत एकनाथ संत ज्ञानेश्वर म्हणतो तर अवघड आहे मग तुझं. अरे रे रे रे, एवढी बेकार परिस्थिती है. हमारे व्यूअर्स ऐसे कैसे टू जी बन गए, हमको रोज मराठी लेना पड़ेगा. पहा इकडे, अरे वा, पण याचं उत्तर आहे संत एकनाथ. संत एकनाथ काय आहे? संत एकनाथ. कस काय म्हणलास? पाहिजे. आता पहिला पर्याय दिला आपल्याला संत ज्ञानेश्वर. आहा, संत ज्ञानेश्वर. सुनील भाऊने टाकला ज्ञानेश्वर. पाय, तुझा दोस्तच आहे, एकत्र तुम्ही जायचं डबा खायला. अरे एवढं मोठं व्यक्ती आहेत, काहीतरी संत एकनाथ पिकनाथ लावा. संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत जनाबाई, संत मुक्ताई, संत गोरा कुंभार, हा असे लय आहेत संत झाले. तो दोस्तच त्या पाय. अक्षय म्हणतो तुकाराम, वा, तो दोस्तच, एकत्र तुम्ही शाळेत जायचे. आलं का लक्षात? अरे महान व्यक्ती आहेत, थोडं संत पिंत लावा. अरे वा, अवघड आहे. काय संत ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर काय लिहिलं संत ज्ञानेश्वरांनी? संत ज्ञानेश्वरांनी काय लिहिली? भावार्थ दीपिका. काय लिहिली? भावार्थ दीपिका. तिलाच काय म्हणतात? ज्ञानेश्वरी. तिलाच काय म्हणतात? ज्ञानेश्वरी. ठीक आहे. अजून काय लिहिलं? अमृतानुभव. बघा, भावार्थ दीपिका, काय भावार्थ, काय भावार्थ, भावार्थ दीपिका, भावार्थ दीपिका हिलाच काय म्हणतात? ज्ञानेश्वरी. हिला काय म्हणतात रे? ज्ञानेश्वरी. ठीक आहे. भावार्थ दीपिका, भावार्थ दीपिका, बरोबर. त्यानंतर लिहिला अमृतानुभव, अमृता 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 अनुभव, अनुभव, अमृतानुभव, अमृतानुभव हे पण कोणी लिहिलं? संत ज्ञानेश्वरांनी लिहिलं. संत ज्ञानेश्वरांनी लिहिले. त्यानंतर चांगदेव पाच पा, पाशस्ती, काय चांगदेव, चांगदेव बघा, चांगदेव माहिती ना, ते चांगदेव वाघावर येत होते तेव्हा संत ज्ञानेश्वर भिंत चालवत गेले होते, माहिती ना? हा, चांगदेव पाच पा, पासष्टी पासष्टी, बरोबर. हे कोणी लिहिलं? संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेले आहे. ठीक आहे, पहिला पॉइंट क्लिअर झाला. दुसरं बघा, दुसरं संत तुकाराम. कोण आहेत? संत तुकाराम. त्याच्या आधी आपण संत एकनाथ घेऊ. काय घेऊ? संत एकनाथ. संत एकनाथ खूप काही रचलंय संत एकनाथांनी, खूप काही म्हणजे खूप काही. ठीक आहे. संत एकनाथांनी काय काय रचलंय सांगा बरं, कोणाकोणाला काय काय माहिती आहे? संत एकनाथ.
संत एकनाथ. बघा, संत एकनाथांचं पहिलं आहे ते भारुड तर आहेच, ते राहू द्या, बरोबर आहे. अरे वा, हे काय आलं रे? अरे वा, ए, काय बी यायला लागलं रे वा, बोर्डच कसं काय हे काय माहिती बा. बघा, अं, संत एकनाथांनी एकनाथी भागवत लिहिलेलं आहे. भागवत रुक्मिणी स्वयंवर लिहिलेलं आहे, बरोबर आहे. अं, रुक्मिणी स्वयंवर पण सुद्धा लिहिलेलं आहे, रुक्मिणी स्वयंवर, बरोबर आहे. रुक्मिणी स्वयंवर. बघा, एकनाथी भागवत, त्यानंतर रुक्मिणी स्वयंवर, रुक्मिणी स्वयंवर. बघा, भावार्थ दीपिका कोणी लिहिली? संत ज्ञानेश्वरांनी. भावार्थ दीपिका कोणी लिहिली? संत ज्ञानेश्वरांनी. आणि भावार्थ रामायण कोणी लिहिलं? संत एकनाथ. हॅलो, येतोय आवाज? येतोय का रे आवाज आता? आता दिसतंय का? सांगा बरं एकदा. दिसतंय? ठीक आहे.
हॅलो.